भुयार मठाचे मठाधिपती ह.भ.प. तुकाराम बाबा महाराज यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मानवमित्र संघटना, जत तालुका. चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती ह.भ.प. तुकाराम बाबा महाराज यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक गोपाळ कोळी, अध्यक्ष, तंटामुक्त समिती, आसंगी जत, तालुका जत, जिल्हा सांगली. जे का रांजिले गांजिले त्यास म्हणीजो आपले, या तुकाराम महाराजांच्या उक्तीप्रमाणे समाजसेवेसाठी आध्यात्मिकाची जोड देऊन समाजकार्य करीत असलेले चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती ह.भ.प. तुकाराम बाबा महाराज यांनी बालपणापासून आध्यात्मिक आणि समाजसेवेसाठी धडपड करत असताना त्यांनी स्वतःचा व्यवसाय उभा करत बाबा बिसलरी आणि वीट पेव्हिंग ब्लॉक यांच्या माध्यमातून व्यवसाय सुरू करून अनेकांच्या हाताला काम तर दिलेच, त्याचबरोबर जत तालुक्यातील पाणी प्रश्न संघ ते मुंबई पायी दिंडी काढून महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन पाण्याचा प्रश्न प्रथम मुंबईमध्ये मांडला. त्यानंतर संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेची स्थापना करून पाण्याचा प्रश्न विविध गावातून आंदोलन उभा करून कायम चर्चेत ठेवण्याचे काम केले. तसेच दुष्काळ परिस्थिती निर्माण झाल्यानंतर गावागावामध्ये मोफत पाणीपुरवठा करून समाजसेवेचे काम केले. त्याचबरोबर कोरोना काळात सर्वत्र लॉकडाऊनची परिस्थिती निर्माण झाल्यानंतर गावागावातील सर्वसामान्यांना अन्नधान्य मिळणे अवघड झाले होते. अशा वेळेत किट आणि भाजीपाला मोफत वाटून गरजू लोकांना मदत करण्याचे काम तुकाराम बाबा महाराज यांनी केले होते. अशा या निरपेक्ष कार्य करणाऱ्या चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती ह.भ.प. तुकाराम बाबा महाराज यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा.